नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
गोर बंजारा महोत्सव कल्याणात मोठ्या दिमाखदार शैलीत व बंजारा संस्कृतीचे अतिशय प्रभावी शैलीत संपन्न झाला. गोर बंजारा संस्कृती जपण्याचे काम या महोत्सवात करण्यात आले. गोर बंजारा समाजाची संस्कृती अतिशय प्रभावी आहे. तसेच या समाजाच्या पारंपरिक गोष्टी जिवंत राहाव्यात, तसेच ही संस्कृती जिवंत राहावी याच मुख्य उद्देशाने गोर बंजारा महोत्सव आयोजित केला गेला होता. तसे पाहता गोर बंजारा समाज हा 2 कोटीचा वरच आहे, पण कामानिमित्त, नोकरीनिमित्त हा समाज दुरावलेला आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून समाज एकत्रित यावा, समाज बांधव एकत्रित यावे या उद्देशाने महोत्सव करण्यात आला. मुंबई शहराकडे ओढला गेलेला कर्मचारी, अधिकारी तसेच उद्योगात विखरलेला समाज या वर्गाने सर्वांनी मिळून या शहरातील समाज बांधवांना एकत्रित करण्यासाठी या महोत्सवाचे आयोजन केले होते. तसेच या महोत्सवात बंजारा महिला भगिनींनी जोपासलेली हस्तकला, जी कला मशनरी वर्कीलाही फिकी पाडू शकते, अशा हस्तकलेचे प्रदर्शन या महोत्सवात आकर्षण ठरले.
आम्ही या ठिकाणी महंत शेखर महाराज, महंत यशवंत महाराज आणि मी या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या ठिकाणी त्यासोबत आमच्या अलंकृत ताई, आमचे समाजाचे खासदार हरिभाऊ राठोड व सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे.
आता आपण इथे सत्काराचा कार्यक्रम घेणार आहोत. आपण लवकरात लवकर
हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या गोर बंजारा संस्कृती जपण्याचं काम करण्याच्या हेतून हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. कल्याण येथील समाजसेवक आमचे नंदुभाऊ पवार यांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे.
सन्माननीय राजू पापालालजी राठोड साहेब यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
गोर बंजारा समाजाची संस्कृती अतिशय प्रभावी आहे आणि आमच्या या संस्कृतीमध्ये सगळ्या ज्या काही गोष्टी आहे, आमच्या पारंपरिक ज्या गोष्टी आहेत, ह्या जिवंत राहावं, आमची संस्कृती जिवंत राहावी आणि या मुंबई महानगरमध्ये राहणारा हजारो गोर बंजारा समाज या ठिकाणी एकत्रित येऊन आमची सर्व प्रकारची ताकद दाखवण्याकरिता हे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
आणि आज टिटवाळा युवक काँग्रेस, युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या वतीनं हळदी कुंकू आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. खूप छान कार्यक्रम होता. महिला वर्गाचा प्रतिसाद देखील खूप चांगल्या प्रमाणात होता आणि महिला दिन 2 दिवसापूर्वी होऊन गेला होता आणि महिला दिनाचं औचित्य साधून त्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी देखील तिथं उपस्थित होतो. आमच्या सर्व माता भगिनींना महिला दिनानिमित्त मनापासून शुभेच्छा दिल्या. आज आपण पाहिलं असेल, सर्व क्षेत्रात आमच्या माता भगिनी आज अग्रेसर आहेत. राजकारणात देखील येणाऱ्या भविष्यकाळात 50% आरक्षण हे देखील आमच्या महिला वर्गाला झालेलं असेल. इतर क्षेत्रात देखील आज व्यावसायिक क्षेत्रात पाहत असाल, जसं मीडियाच्या क्षेत्रात आपण स्वतः माझ्यासमोर आहात, अशा सर्व क्षेत्रात आज आमच्या माता भगिनी आहेत. आणि खास करून अशा दिवशी मी सावित्रीबाई फुलेंना विनम्र अभिवादन करेन की ज्यांनी स्त्री शिक्षणाची पहिली चळवळ चालू केली आणि आज त्यांनी जो पाया रचला होता त्याचा कळस झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणूनच या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आमच्या माता भगिनींना मनोमन शुभेच्छा देईन. खरोखरच अशा प्रकारचा कार्यक्रम जे आपण पाहिला असेल, अनेक ठिकाणी झाले, हळदी कुंकू असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, जेणेकरून आमच्या माता भगिनींचा एक उत्साह वाढावा, त्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून अशा प्रकारचा आयोजनाचे कार्यक्रम केले होते. मी पुन्हा एकदा मनापासून महिला दिनानिमित्त सर्व माता भगिनींना मनोमन शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जसं प्रत्येक आपल्या कल्याण नगरी असो, महाराष्ट्रात असो, वेगवेगळ्या समाजाने आपला फेस्टिवल जो आपण साजरा करतो, तसाच आमचं बंजारा समाज जो आहे त्या महाराष्ट्रात 2 करोडच्या वरती आहे. पण आम्ही मुंबईमध्ये राहणारे कर्मचारी, अधिकारी आणि आज उद्योगपती आणि यांनी सगळ्यांनी असा विचार केला की आपली पण संस्कृती, आपली पण धाटी, आपल्या पण समाजाच्या जे कल्चरमध्ये येतो सर्व काही गोष्टी, जसं काय तिकडे जर गेले तुम्ही तर तुम्हाला कल्चरचं सगळं काही ड्रेस जे हस्तकलामध्ये येतोय ते आमच्या महिला भगिनी हाताने शिवतात, जेणेकरून शिलाई मशीन अजिबात नाही. परत आमचे ज्वेलरी आहे जे स्वतंत्र आमची, म्हणजे भारतात जरी जगामध्ये जरी कुठे गेलो तरी बंजारा समाजाचा कल्चर जो आहे हा सगळ्याहून वेगळा आहे आणि तो आमच्या पारंपरिक सणामध्ये, उत्सवामध्ये आमच्या गावामध्ये आज वापरतात. पण आम्ही कुठेतरी कामधंद्यानिमित्त किंवा नोकरीच्या निमित्ताने आज मुंबईसारख्या शहरामध्ये राहतो, म्हणून हा एक योगायोग आम्ही सगळ्यांनी विचार केला की मुंबईमध्ये पण आमच्या बंजारा समाजाचा एक फेस्टिवल व्हावा, एक महोत्सव व्हावा, जेणेकरून आमच्या इथे आलेली पिढी आणि पुढच्या पिढींना आज आमचा जो आमच्यापासून दूर गेलेला आहे आमचा कल्चर, त्याला कुठेतरी शहरामध्ये आम्ही आणून प्रदर्शन करावं अशी आमची इच्छा होती. ते आज समाज बांधवांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे, जेणेकरून आपण पाहताय की 8 ते 10 दिवसामध्ये आयोजन आम्ही तयार केलं आणि त्या आयोजना आजचा शेवट आहे, 8, 9, 10.
सर, आता आपल्या मुख्य
भवन वगैरे ठीक आहे, मंदिर वगैरे पण ठीक आहे, मंदिराला पण दानधर्म चालू आहे सगळीकडे. पण आमची एक मुख्यमंत्री महोदय साहेबांना आमची नम्र विनंती आहे समस्त बंजारा समाजाकडून की आज जो आमच्यामध्ये जो राजपूत भामटा हा जो घुसखोरीचा विषय आहे त्याच्यावर त्यांनी कॅबिनेटमध्ये जेव्हा हे चालू होता, SIT लागू केली होती, अधिवेशनमध्ये SIT लागू केली होती सावे साहेबांनी आणि दुसऱ्या दिवशी ती SIT रद्द करण्यात येते. ती बंजारा समाजावर जो सतत चाललेला अन्याय आहे, त्या अन्यायाला कुठेतरी थांबावं अशीच मी नम्र विनंती करतो सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेबांना. या SITचा जो हा घुसखोरीचा जो मुद्दा आहे, ती घुसखोरी बंद झाली पाहिजे, आम्ही बार बार विनंती करतो. आणि आमचा जो एक अजून आहे नॉन क्रिमिनलचा मुद्दा, ते पण आमचा मुद्दा एकदम बंजारा समाजावर अन्यायकारक आहे. तर हे दोन मुद्दे आमचे या येणाऱ्या कार्यकाळामध्ये, या कार्यकाळामध्ये पूर्ण करावा अशी मी नंदुभाऊ पवार, भारतीय बंजारा क्रांती दलाचा प्रदेश अध्यक्ष आणि माझ्या समाज बांधवचा एक सेवक मी नम्र विनंती करतो. जय शिवराय.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.